पार्टीचे आंदोलन प्रेम चरले आणि ज्या संघटनेचा अध्यक्ष प्रकाश बेडकर त्यानंतर दोन हजार बारा साला जनरल इलेक्शन झाले आणि त्यावेळे हा भारतीय जनता पार्टीच्या वतीन आमदार आणि त्यानंतर दोन हजार बारा साला उपरांत म्हाका ट्रायबल लोक खात्याची जबाबदारी म्हणजे आणि अशी स्थिती वेळ म्हणजे जो पुढचा एकंदर काळ ते राजकारणातल्या बाहेर उरले अन्य पक्षांतले तातडीनिक रिस्पॉन्स आमचे पटना घातले आणि त्या वेळेचे हा सांगले की आता हजे पुढे माझ्याने तुमचे म्हणजे हा तसं त्या उतार संघटनेचा हा कोण ना मेंबर ना जे काम कम्युनिटीक न्याय दिवसातल्या काम करत आतापर्यंत केले आसा आणि जर आमची जर पटना हांगाच जा हंगी एकमेकांकडे फारक्यात घेऊ तुम्ही माझ्या विषयी काय उडवचे नाही आणि हांव तुमच्या विषयी काय एक सांग पण प्रत्यक्ष पळय जर जाय सबंद दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पर्यंत जो कालखंड पैल जर मग ट्रायबल रोखा खात्याचे काम सुद्धा प्रेस घेऊन जी असानी सरकारची आमच्या सरकारची बदनामी व प्रकार चालू दौरला पण हा केला तुम्ही साक्ष असं हा ती रिप्लाय दिली हा स्वतः काम करत आलो आणि हा समाधानी दोन हजार दो सतरा पर्यंत जे या खात्यात न्याय दिवपा खात्या पंचवीस योजना आखल्यो ते प्रत्यक्ष लोकां कडेन इम्प्लिमेंट करपाचे असून ताजो फायदो लोकांक जातो आता आज जो प्रश्न निर्माण जाता ज्या लोकां कडेन म्हजो संबंधच ना त्या लोकांनी मध्ये उठून म्हजे प्रेस घेवप कन, कन्फर्म घेवप आणि म्हजे आरोप करपाक किदें जालें असो एक प्रश्न आता प्रश्न जो आसा म्हणजे सरकारचा सभापती सरकारचा मंत्री आणि पक्ष किंवा सरकारातले माझ्या खरी एखाद्या पंच सदस्य किंवा सरपंचा लक्षात आली की माझ्याच पंचायती तो दोन पंचायत असा ट्रायबल भागात साधारणशो पंधरा संस्थां पैसे दिले हा पहिले जो विषय आलेला असा पंधरा संस्थांत पैसे आले आणि ताज्या उपरांत ती शोधा शोध झाली ते कार्यक्रम खूप झाले कसे झाले किती झाले आणि बऱ्याच ते कार्यक्रम जे झाले जून जुलैात झाले आणि जून जुलै आण जाता असताना ती प्रत्यक्षात ती पन्नास लोक सुद्धा अशी स्थिती थि ना आणि त्यावेळेस ते दोन लाख तीन लाख रुपया कसे खर्च केले एक मुद्दा आयो आणि त्या संदर्भातले निवेदन जे असं सगळ्या कार्यकर्त्यांनी जे म्हणजे मंडळ असतं म्हणजे सरपंच असले पंच अस मुख्यमंत्र्यांनी आणि तेच निवेदन म्हाका दिले कोणाक तरी आमचे पत्रकार बंधूक कळ निवेदन दिले असा हा थोडीशी सक्ती सिद्धी सांगली एक परिस्थिती निर्माण झाली असा तो प्रेसांक येतो विषय असा आणि वाढलो विधानसभा चाल असते पण विधानसभेचा विषय काय ही एक बात तुम्ही दुसरी बाजू तुम्ही जो ऑडिओ व्हायल जाल तो पहिले तुम्ही ऑडिओ व्हायल झाला तुम्ही सगळं कसा पाहिला तो तुमचे नाव घेतलं एक मध्ये नावमध्ये एक विषय असा पण ताचो एक संस्थे खंयची तरी एक संस्थे मुख्यपंत्राच्या डिपार्टमेंटच्या त्या पैसे सेंक्शन झाले म्हणजे माझा काय संबंध ना मुख्यमंत्र्यांच्या खात्यातले पैसे तिथे अप्रूव झाले आणि लक्षांत आले मंत्र्या लक्षात आले आणि ताने ज्या तर त्या ऑडिओ भाषा वापरली असा ती सगळ्या गोष्टी जनतेसमोर ऐकलं म्हणू जर न्याय जो असा नाही विकास करता येईल तुझ्या जर पुरेवळ मतदारसंघात किंवा आम्हा आजूबाजू जर एखादे कार्यक्रम जातो कोण तरी दुसरी करता आणि सरकारने पाहिजे तू कदाचित तुझा राग येता स्वाभाविकपणे म्हज्या सतरा संस्था माझं सांगत असताना हा हो ते हा सभापती सरकारचा भाग असा असून जर म्हज्या स... म्हज्या भागातल्या सतरा संस्थांपेक्षा दिल्या म्हाका कितें राग येवपाक शकतो तो म्हाका राग येवला हांव शांत आसा घालपा आता हे किया घडतो प्रश्न आम्ही सरकार समोर दौरलो मुख्यमंत्र्यां द मुख्यमंत्र्यांसमोर दौलो की विधानसभेक आयो विधानसभे तिथे चौकशी संदर्भात संदर्भातली चर्चाही झाली जर संस्थेक म्हणजे एक प्रकारचा त्रास जात कारण दिलं म्हणजे संस्थेक त्रास जवळय असा नी सभापती मंत्री मुख्यमंत्री आणि विधानसभा इथल्या पण नाचपास ना म्हणजे माझा प्रश्न असा की कोटा संघटने माझा संबंधच नसत देत आहे तुमच्याकडे कसले बऱ्या वाईटा संदर्भात सुद्धा म्हणजे नसत लागेबांना कसं देत आहे माझ्या आरोप करपा कारण दुसरा ते महत्वाचे विषय आरोप करता तीन चार विषय त्यांनी घेतले एक विषय घेतो आमच्या आम्ही जे कार्यक्रम करतो जे करता लोकोत्सव लोकोत्सव ही संकल्पना दोन हजारांनी आणि दोन हजारांचा हा आमदार असे आमदार म्हणजे आमदार नसताना सारखा कार्यकर्ता असताना थिंकिंग लेवल मध्यंतरी दोन हजार पाचांदार दोन हजार पाच ते अकरा पर्यंत असले ऑपोजिशन सत्ताधारी काय आम्हाला विरोधकां काढून काढून पैसे अशी परिस्थिती काय ना तशी परिस्थिती अशाही स्थितीत लोकसव असा आम्ही पुढे गेलो मागी हा मंत्री मंत्री जा मदत मिळली दोन हजार सतरा ते बावीस म्हणजे कोण ना परत परत हा आमदार ना मंत्री ना सत्ताधारीचे अशाही स्थितीत आम्ही लोकसव फुटलेलो आणि आज थोडीशी सरकारची आज तुमची सरकार मदत लागली आणि आज तुम्ही सगळे साक्षीदार असा म्हणजे कार्यक्रम साध गो लेवलचे नी राष्ट्रीय एका कार्यक्रमात एखाद्या नाही अडीच लाख दोन लाख लोक जर येत असं ती कॅपेसिटी म्हणजे अशा अत्यंत बरी गजाल गजा जायना आणि त्या लोकोत्सवात पैसे खंच्या आले कसे आले ताजे आरोप झाला हा बाबा प्रकाश वेळीपणे सांगा सोदता की ताणे सगळ्या प्रकारचे म्हजे हिशोब आणि बाकी सगळं देतात सगळ्या प्रकारचे हिशोब म्हणजे टीम जी आज सगळी फौज घेऊन तूं यो सगळ्या प्रकारचो हिशोब हांव हा दित आणि त्यानंतर तुवें जर म्हाका तुम्ही सांगले की हा चांगलं कूक केली असं आणि क्रू खची असे आता केल्या केला कसे असा दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा असा नो शाळे आप बलरम इन्स्टिट्यूट असानी हजी अभिमान दिसता स्वतःचा अभिमान दिसता आणि ताजी दखल घेऊन जी असानी अमेरिकेच्या युनिवर्सिटी सुद्धा डॉक्टरेट एखाद्या ग्रामीण भागातले एज्युकेशन कसे स्ट्रेंथन म्हणजे बलराम इंस्टिट्यूट दोन हजार आठां आणि आजही आज आश्रम स्कुलाच्या निमित्तानं एक जरी बिल्डिंग प्रत्यक्ष उरली जे आज रिमोट भागात जितल्यो शाळा असतात प्राथमिक शाळा पूर्ण सरकारच शाळा सगळ्या गोव्याभरात अर्धी आम्ही पूर्ण स्वतः शाळा एक हजार भुग्यांची जेवणाची व्यवस्था परि दिसतात आणि ज्या तर स्पोर्ट्स टॅलंट बाकी सगळ्या प्रकारचे करता करतात आम्ही ह्या विषया खातीस राहतो ग्रामीण भागातल्या भगत आणि आज प्रकाश दिसत प्रकाशवाळी माझी किवेळी किवी इतल्या खात येतात तो सामाजिक क्षेत्रात मनीस शिक्षण क्षेत्रात म्हणजे कशा बलराम इन्स्टिट्यूट सात असं आज जी चरयता आणि ताजे संदर्भात ताणी ताणी उलेले मला खूप वाईट म्हणजे म्हणजे गोयभरातले देशभरातले लोक त्या विषया खाती जर म्हणजे कौतुक करत आहेत की माझ्याच एक मनीस बुजुर्ग नेता बुजुर्ग असा मनीस असा नाही तर त्या विषया खाती म्हणजे निंदा करता असं मात्र फक्त एक विदर्भाच्या सगळ्या पटल्यात प्रेस कॉन्फरन्स घेण्यात पटल्यात तुम्ही म्हणता की त्याचं काय संबंध ना

रेंट जे असा सारे करतात आम्ही काम करत असून सरकारमंत्र्यां सांगले असा की ते वे आऊट करतो आता जर वे करता करतात सरकारचे संबंध आता ते पैसे खाले किंवा त्या पैशाचे आरोप रमेश करबंध किती असा जर आपण सरकारन सारे सांगितलं की बाबा तू वे आऊट करिना जर आता ते भरजेच आम्ही नाव सरकार उभाडले फिटेन घेतलं ताजी एक क्लेरिटी असानी सगळ्यांना घेऊक डे केअर हे गोव्हर्मेंटाच्या कॉर्टर्स क्वाटर्सांचे हे सरकार फारीक करत म्हणजे अनेक प्रकारचे काम बरे करत असताना कर सरकार म्हणजे सरकारकडे वे आऊट करचे प्रस्ताव सरकार केले नसत नाही पैसे पडत म्हणजे त्याचे आरोप करण्या अर्थातल्या ते करतो म्हणजे हे हे विषय असतात त्यामुळे मला इतके दिसतं की हे सगळे करता असताना म्हणजे प्रकाश बाब वेळीप आमचा एक या सगळ्या मुमंडांना सामाजिक शिक्षणिक मात्र तो म्हणजे सहकार क्षेत्र असा एक रेस्पेक्ट आणि त्याचा एक वेगळा प्रकारचा आदरमान असा अशा असताना सुद्धा उलयता त्यामुळे इतकंच म्हणजे असा त्याच्यात सत्तर वर्ष झाली असतात साची नंतर ते बुद्धी कशी म्हणतात घेतल्या हांठी बुद्धी म्हणतात सत्तरी नंतर असा नी बाळ बुद्धी जी आता हाकून गेलेला असा ताज्या संदर्भात काय म्हणतो आज हा विशेष करून ती प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे ताज्या बरोबर जे बशात ते त्या प्रबांम जे सांगितलं की एक तर बऱ्या तर शिक्षण घेऊचे आणि जर ताका अजून जे क्लिअरिटी शाळे सर्वांची विषय त्यांना काढल फोर्टी थ्री करोड फ्रॉड केलं फोर्टी थ्री म्हणजे मुळात जी आश्रम शाळा बांधली ताज टोटल कॉस्ट असा तो ट्वेंटी नाईन सीयार पेपर म्हणजे ट्वेंटी म्हणजे प्रत्यक्ष स्कूल बिल्डिंग हॉस्टेल बिल्डिंग बाकी सगळे मिळून असं न्वेंटी नाईन हँडवर्क जीएसआय म्हणजे तातुतल्यान म्हणजे चुकीचो मेसेज लोकांना म्हणजे फॉर्टी थ्री क्रोर तातूक भ्रष्टाचार त्या प्रकाश वेगळी सिद्ध करते फोर्टी थ्री क्रोर म्हणजे कशा ताजे बरोबर जे सांगाती असतात पण ते सांगाती ते पिवळ्या गजेचे असतात म्हणजे जग सगळे पिवळे दिसता

सिद्ध केले असा जर त्या क्षणात आता हे सगळे जे चालला त्याच्या फाटल्यान गोविंद गावडेच हात असा काय ना तुम्हाला किती दिसत नाही कसं असा कोणाचा हात असता मला खबर नाश कम्पल्स घेतल्या

एक गजाल कशा आज जितल्या उपमान जे ट्रायबल मुवमेंट झाले पण सांगितले काणकोणात जातो माझेकडे असतो काकोळेचे मुवमेंट म्हणजेकडे असू शकतो उटाचे मुवमेंट म्हणजे कडे असू शकतो जे जे आज म्हणजे या सगळ्या ट्रायबल मुवमेंटाचे केंद्रबिंदू जे असा ने काणकोण आणि आज कसे आता ताप्वीक दिसपुळात ज्या पटना त्यामुळे त्याच्याकडे फारक्या पित्ताना माझ्या कामाची दिशा काम पेटली श्रमदा असून राजकीय दिशा पडली हा फक्त केवळ ट्रायबल लोकांच हा राहू ना राजकारण समाजिकरणाच्या गोयच्या हिता खात त्या बरं आणि आज काही जणांनी जी असा न आज रमेश जे वडच चालला आज ती डॉक्टरेट आणि अन्य काही लोक दुःख बी असं ते नाही म्हणजे रमेश लोडकर बारीक दुसरं मनीस लहान जातो पण हा म्हणणे असा की हा तो वडला लोक असा नी स्वतःच्या कष्टातली हा कोणाचा विश्वास करू न आणि आजची कोणाच्या संदर्भात एक विक्रित मिळे कोणाचे हा एकदा मुख्यानं सांगले हा ह्या टॉपात मुई सुद्धा मानिना एक सुद्धा नाव कोणाचे रिवेक दोना म्हणजे राजकीय आणि सामाजिक त्यामुळे की दुःख जे असा कोणाच्या द्वेष करू न कोणाचेच बाय करू नसतं जरा ह्या अशा लोक आरोप करून समाजामध्ये एक प्रकारची प्रतिमा टाकपाचा प्रयत्न करतात त्यामुळे सांगता की की चोख जो निषेध करता तो कुटा संघटनेचा करता की आज ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली तेंचो करता कुटा संघटनेच जो आदिवासींचा नेतो कोण हे ठरवून आरोप झाले त्यामुळे हा आजपर्यंत पाहिलं दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पर्यंत जितले आरोप झाले पैसे काम करत असताना मंत्री असताना हा केलं की किती दिसून की हा मंत्री काम करण्या हा करतो म्हणजे करत गेलो आणि

गोविंद रावडेचे जे आरोप झाला प्रत्येक फटी म्हणता एस टी समाजाचा मनीस मंत्री झाला म्हणून आपणाचे काही विशेष लोक आपण आरोप सकल उडोव पण आता माझ्या मतदारसंघात जे घडला

सभापतीचं फोटोकॉल सांगणार बघा त्यांना या संस्थेक पेश दिला एटलिस्ट जाय त्या कार्यक्रमात वचपूक कार्यक्रमात पंच असले सरपंच असले तिजन या विषयासंदर्भात कालचा विषय झाला पण त्यामुळे चौकशी मंत्र्यांना मान्य केली

ते कितले पैसे खर्च केला कसे आणि तेव्हाही त्यांच्या असा हा मंत्री ना त्या हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालखंडात त्या कालखंडात ट्रायबल अर्थ खात्याचा मंत्री गोविंद गवकर मंत्रीच्या कालखंडामध्ये ते काम निर्मित झालं प्रयत्न प्रयत्न जो असा प्रयत्न

म्हणजे स्वाभाविकपणे हा त्या एक मुख्य घटक आणि मुख्य घटक असले कारण म्हाका खबर असं ते पैसे दिले म्हणजे तीच विषय असा नी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही दवरलो तोच विषय आम्ही आमच्या अध्यक्षांनी दौरलो पक्षांनी प्रॉपर दवरलो दोन मध्ये तरी आमचे जे प्रेस आयले तर असे गजाल घडला आणि ती गजाल गजानी विधानसभा चालू असल्या कारण ही गजा घेतली विरोधी लोकांनी विरोधी पक्षाच्या लोकांनी तो म्हणजे वाढलो आणि तो विषय चर्चाही झाला आणि चर्चा की त्या संदर्भात चौकशी जाऊची मंत्र्यांनी मान्य केला स्वतंत्रानं मान्य केला रमेश बाब तो ऑडिओ लीक झाला पहा तो ऑडिओ असं लोक म्हणतात की तुमच्या माध्यमातल्या का

शेता तिच्यामध्ये येस थँक्यू भाजी बाजू